हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. इंद्रायणी थडी या, अरे आवाज कमी ठेव रे बाबा, या अतिशय देखण्या जत्रेच्या निमित्ताने मंचावर उपस्थित आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील, आमदार राहुल कुल, आमदार उमाताई खापरे, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, अमरजी साबळे, जगदीशजी मुळीक, बाळाभाऊ भेगडे, बापूजी पठारे, शरदजी सोनवणे, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित ज्यांच्या शिवतांडव स्तोत्राचे खूप लोक त्याला फॉलो करतात असे कालीचरण महाराज, त्याचप्रमाणे या ठिकाणी मंचावर उपस्थित हेमंत हरारेजी, नितीन काळजे, राहुल जाधव, माई ढोरे, कांचनताई कुल, अश्विनीताई जगताप, एकनाथ पवार, शत्रुघ्न काटे, बाळासाहेब वालेकर, आमचे गिरीशजी प्रभुणे या ठिकाणी ज्यांचा आपण विशेषत्वाने सत्कार केला असं जगतापांचा परिवार, शंकरभाऊ आमचे, त्याचप्रमाणे टिळक परिवार, भेगडे परिवार, पाचरणे परिवार, या इंद्रायणी थडीच्या खऱ्या आयोजिका आमच्या पूजाताई महेशदादा लांडगे आणि त्यांना या आयोजनामध्ये मदत करणारे आपल्या सर्वांचे लाडके आमदार सन्माननीय महेशदादा लांडगे या ठिकाणी उपस्थित सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे दादांनी पूजाताईंना बोलायला सांगितलं, पण त्यांनी या वर्षीच्या ऐवजी पुढच्या वर्षी बोलेन असं सांगितलं. तर मी पूजाताईंना एक गुरुकिल्ली देतो की आपण मंचावर उभं राहायचं आणि समोर एकटे महेशदादा बसले असं समजायचं आणि बोलायला सुरुवात करायची.
म्हणजे तुम्हाला बोलताना काही अडचण येणार नाही. पुढच्या वर्षी हा प्रयोग पक्का, पुढच्या वर्षी वहिनींचं भाषण या ठिकाणी आपण निश्चितपणे करू. आज खरं म्हणजे मगाशी महेशदादांनी सांगितलं की बैलगाडा शर्यतीकरता त्यांनी एक आमच्याकरता ड्रेस शिवला होता, तो ड्रेस घालून आम्ही तिथे होतो. महेशदादा आजही शिवला असता तर तुमच्यासारखा भगवा ड्रेस घालून मी नक्की या ठिकाणी आलो असतो. महेशदादांचं काम हे अतिशय आगळंवेगळं असं असतं. आणि आताच दादांनी ज्याचा उल्लेख केला की प्रत्येक गोष्ट अतिशय भव्य दिव्य अशी करायची, पण त्याचवेळी त्याच्या पाठीमागची कल्पना आणि संकल्पना ही अतिशय उत्तम असते. आज आपण बघितलं इंद्रायणी थडीचा कार्यक्रम हा आपल्या मातृशक्तीला समर्पित करण्यात आला आहे. आणि खऱ्या अर्थानं आज जर आपण बघितलं तर जगाच्या पाठीवर ज्या देशांनी प्रगती केली त्या प्रत्येक देशाची प्रगती तेव्हाच झाली जेव्हा त्या देशाने ओळखलं की आपल्या लोकसंख्येचा जो अर्धा भाग आहे, आपली जी मातृशक्ती आहे, ही देखील एक मानव संसाधन आहे. आणि या मानव संसाधनाचा उपयोग हा जर देशाच्या संचालनामध्ये आपण केला, अर्थव्यवस्थेमध्ये त्यांना समाविष्ट करून घेतलं तरच ही प्रगती होऊ शकते. आणि आपण बघितलं असेल की मग अमेरिका असेल, युरोप असेल, जपान असेल, अलीकडच्या 25-30 वर्षात चीन असेल, कोरिया असेल, या सगळ्या देशांनी आपल्या लोकसंख्येचा अर्धा भाग असलेल्या आपल्या महिलांना मोठ्या प्रमाणात या संपूर्ण अर्थव्यवस्थेच्या प्रवाहामध्ये आणि सामाजिक प्रवाहामध्ये स्थान दिलं, त्यांना सामावून घेतलं. त्यामुळे त्यांच्या विकासाचा वेग हा दुपटीने तिपटीने वाढला आणि ते सगळे देश प्रगत झाले. आणि म्हणूनच आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे सातत्याने सांगतात की आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या ज्या महिला आहेत यांना आपल्या या सगळ्या व्यवस्थेमध्ये सामावून घ्यावं लागेल. बेटी पढाओ बेटी बचाओ हा जो कार्यक्रम त्यांनी हातात घेतला आणि त्यानंतर त्यांनी स्टार्टअपसारखी जी योजना सुरू केली, आपल्याला आश्चर्य वाटेल, आज स्टार्टअपमध्ये कोट्यावधी ऑन्टरप्रिनियर्स तयार झाले आहेत, उद्योजक तयार झाले आहेत. पण स्टार्टअपची सगळ्यात मोठी खासियत अशी आहे की याच्यामध्ये 50% महिला आहेत की ज्यांना त्या ठिकाणी कर्ज मिळालेलं आहे आणि आपल्या व्यवसाय त्यांनी उभा केला आहे आणि व्यावसायिक म्हणून त्या अतिशय चांगल्या प्रकारे काम करतायत. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आज या जत्रेच्या माध्यमातून या ठिकाणी विशेषतः 1000 महिला बचत गटांना स्टॉल्स देणं ही एक अतिशय चांगली आणि महत्त्वाची गोष्ट आहे. खरं तर महिला बचत गटांची चळवळ ही मी अतिशय जवळून बघितली. ज्यावेळेस मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस साधारणपणे आपण जी काही सरकारच्या वतीनं चळवळ चालवतो त्या चळवळीच्या आधारावर 3 लाख महिला या बचत गटांशी जुडल्या होत्या. आपण 5 वर्षामध्ये 3 लाखावरनं 57 लाख महिलांना बचत गटाशी जोडलं आणि त्यांना वेगवेगळ्या प्रकारचं काम त्या ठिकाणी दिलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मोदीजींनी तर महिला बचत गटांकरता 1 लाखापर्यंतचं लोन बिनव्याजी दिलं, पण आपल्याला एक सांगतो की आमच्याकडे मविम जे महिला विकास आर्थिक विकास महामंडळ आहे ते असेल किंवा इतर शासकीय योजना ज्या चालतात, महिला बचत गटाला दिलेलं कर्ज हे 100% परत येतं. एकाही गटाने एकही रुपया आजपर्यंत बुडवलेला नाही, 100% वसुली आहे. कारण महिलांना त्या पैशाचं महत्त्व माहिती आहे. पुरुषांच्या हाती पैसा आला तर ते काय करतील याचा भरोसा नाही आहे, पण महिला मात्र त्याचा योग्य उपयोग करतात. कारण एक उपजत अशा प्रकारचा गुण मॅनेजमेंटचा हा महिलांमध्ये असतो. ज्या प्रकारे त्या घर सांभाळतात, मुलं सांभाळतात, पै पाहुण्यांना सांभाळतात आणि हे सगळं करत असताना असतील तेवढ्या पैशामध्ये नियोजन करतात. त्यामुळे अगदी एखादी घरगुती महिला जरी असेल तरी देखील तिला नियोजनाचे सगळे गुण माहिती असतात. आणि म्हणून अशा महिलेला बचत गटाच्या माध्यमातून उद्योगाशी जर आपण जोडलं तर ती निश्चितपणे अतिशय चांगलं काम करते, 2 पैसे आपल्या परिवाराकरता कमवते आणि ती ज्यावेळेस पैसे कमावते त्यावेळेस ते पैसे कधी व्यसनात जात नाही, ते मुलांच्या शिक्षणात जातात, घरच्यांना काही चांगलं देण्यामध्ये जातात. आणि म्हणून ही जी सगळी चळवळ आहे ही अतिशय महत्त्वाची आहे. महेश दादा, मी तुमचं मनापासून अभिनंदन करेन की आज 1000 गटांच्या माध्यमातून 20,000 महिलांना या ठिकाणी तुम्ही रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली. कारण लाखो लोक या ठिकाणी येतील, ते खरेदी करतील, महिला बचत गटांना त्या ठिकाणी व्यवसाय मिळेल, त्या व्यवसायातनं जो पैसा येईल तो अधिक मोठ्या प्रमाणात आपला व्यवसाय वाढवण्याकरता त्या निश्चितपणे खर्च करतील. हे सगळं करत असताना अतिशय सुंदर अशी जी आपली ग्रामीण संस्कृती आहे, आमचे 12 बलुतेदार आहेत, त्यासोबत वेगवेगळ्या आमच्या ज्या कला आहेत या सगळ्यांचं संवर्धन या इंद्रायणी थडीच्या माध्यमातून या ठिकाणी करण्याचं काम महेशदादा करतायत. खरं म्हणजे आपलं जे पिंपरी चिंचवड शहर आहे, हे शहर जरी असलं तरी अनेक गावं हे शहरीकरणानंतर ते शहर झालं आहे. त्यामुळे आजही जो गावातल्या मातीचा सुगंध आहे तो इथल्या नागरिकांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो, विशेषतः अनेक गावांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तोच सुगंध जिवंत ठेवण्याचं काम या नागरीकरणातही अशा प्रकारच्या जत्रेच्या माध्यमातून महेशदादा करतायत, ही देखील अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि त्यासोबत प्रभू श्रीरामांचं मंदिर हे या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे. आपल्याला कल्पना एक जवळजवळ या ठिकाणी 700-800 वर्षाचा लढा प्रभू श्रीरामांच्या मंदिराचा हा आता पूर्णत्वास झाला आणि आता एक अतिशय भव्य मंदिर हे अयोध्येमध्ये बनत आहे. आणि माझ्यासारखा व्यक्ती जो कारसेवक म्हणून राम जन्मभूमीच्या आंदोलनामध्ये सामील होता, आमच्याकरता आणि सर्वच भारतीयांकरता ही एक अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. कारण प्रभू श्रीराम हे केवळ ईश्वराचं रूप नाही आहे, तर प्रभू श्रीराम आमचे राष्ट्रपुरुष आहेत आणि या राष्ट्रपुरुषाचं हे जे काही मंदिर बनत आहे त्या मंदिराची आठवण ही आपल्या मनातही साठवता यावी याकरता सुंदर अशा प्रकारचं मंदिर आणि त्याची एक प्रतिकृती तयार करण्याचं काम हे या ठिकाणी महेशदादांनी केलं. आणि हे सगळं करत असताना अनेक स्मृती जपण्याचा देखील त्यांनी या ठिकाणी प्रयत्न केला आहे. अर्थातच त्यांच्या मातोश्रींची स्मृती, कारण त्यांच्या प्रेरणेनेच खऱ्या अर्थानं महेशदादा घडले. पण त्यासोबत लक्ष्मण भाऊंसारखे आपले एक अतिशय बिनीचे नेते की जे नुकतेच आपल्याला सोडून गेले, किंवा मुक्ताताई टिळक असतील, आमचे बाबूराव पाचरणे असतील किंवा आमचे भेगडे साहेब असतील, ही सगळी मंडळी ज्यांनी समाजामध्ये अतिशय तळागाळात काम केलं, सामान्य माणसासोबत काम केलं आणि एक प्रकारे अवेळीच आपल्यातनं निघून गेली, अशा प्रकारच्या लोकांच्या स्मृती देखील या निमित्ताने महेशदादा तुम्ही जपताय. मला असं वाटतं की तुमचं मन हे किती संवेदनशील आहे हे यातनंच आपल्या सगळ्यांच्या लक्षात येतं. आणि म्हणून या इंद्रायणी थडी जत्रेला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. खूप कार्यक्रम होणार आहेत. खरं म्हणजे आम्हालाही तुमच्या या विविध कार्यक्रमात सम्मिलित होता आलं असतं तर आनंद झाला असता. महाराष्ट्रातले हास्य कलाकार येणार आहेत, सिने कलाकार येणार आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आर्टिस्ट या ठिकाणी येणार आहेत. इतक्या भरगच्च अशा प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. मला असं वाटतं की आपल्या पिंपरी चिंचवड भोसरी या सगळ्या भागातल्या नागरिकांकरता एक अतिशय आनंद देणारी अशा प्रकारची जत्रा आहे आणि म्हणून या जत्रेला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि आपण मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल आपले आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.